दौंड शहरात गुरुवारी सायंकाळी 8 वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात अवकाळी पाऊस सुरू झाला. यावेळी लिंगाळी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच गणेश जगदाळे यांच्या राहत्या घरासमोर बागेतील नारळाच्या झाडावर वीज कोसळून नारळ झाडाचे तसेच बैलगाडी, ट्रॅक्टरचे टायर, इलेक्ट्रिकल केबल, सागवानी जुनी लाकडे जळाल्याने सुमारे 1.5 लाखांचे नुकसान झाले असल्याचे माहिती उमेश जगदाळे यांनी दिली. तसेच बागेच्या शेजारी असलेले वॉस्कॉन कंपनीच्या इमारतीच्या काचा फुटल्या असून नुकसान झाले आहे. तर या परिसरात नगर परिषदेचे पंपिंग हाऊस असून त्याचे मात्र नुकसान टळले आहे. तर या प्रसंगी अंकुश रामचंद्र जगदाळे यांनी हे सर्व माझ्या नजरेसमोर घडले असून मी यात थोडक्यात बचावलं असल्याचे त्यांनी सांगितले. दौंड तालुक्यातील जिरेगाव, कुरकुंभ, मळद, रावणगाव, बोरीबेल, आलेगाव, खोरवडी, लिंगाळी, वागदारा, देऊळगाव राजे, हिंगणी वेरडी, काळेवाडी, शिरापूर, पेडगाव, वडगाव दरेकर येथील कांदा, गहू, फळबागांचे व फळझाडांचे मोठे नुकसान झाले आहे. तर कित्येक गावातील विद्युत पुरवठा देखील यावेळी खंडित झाला होता. तर झालेल्या नुकसानाची पाहणी करून नुकसानग्रस्तांना तात्काळ मदत देण्याची मागणी नुकसानग्रस्त शेतकरी वर्गातून पुढे येत आहे. प्रतिनिधी सुभाष कदम, Samajsheel News, दौंड, पुणे.